बरं, नुसता गेला नाहीस, पायी चालत चालत गेला, यात्रा पूर्ण केलीस, बरं वाटलं. का रे, सगळेजण म्हणतात की काशीला गेल्यानंतर काहीतरी सोडून यायचं असतं, तू काय सोडून आलास? त्यानं त्याच्या मित्राला उत्तर दिलं हसत हसत, काही नाही, काशीला गेलो होतो, राग सोडून आलो. मित्र असतो तो म्हटलं, वा वा, चांगलं केलंस, राग सोडून आलास. घरी आला, अर्ध्या तासानं परत त्याच्या घरी गेला, चहा पाणी घेतलं आणि परत विचारलं, ते काशीला गेल्यानंतर काहीतरी सोडून यायचं असतं, तू काय सोडून आलास? तर म्हटलं, राग सोडून आलो. मित्र परत घरी आला, परत अर्ध्या तासाने गेला, त्याच्या पुढ्यात बसला, चहा पाणी घेतलं, परत त्यानं विचारलं, का रे, सगळे म्हणतात काशीला गेल्यानंतर काहीतरी सोडून यायचं असतं, तू काय सोडून आलास? तर म्हटलं, मी राग सोडून आलो. वा वा, हसत हसत, चांगली गोष्ट केलीस, राग सोडून आला, बरं केलंस. परत घरी आला, परत अर्ध्या तासाने गेला, परत चहा पाणी घेतलं आणि परत विचारलं, का रे, काशीला गेला होतास, काय सोडून आलास? चौथ्यांदा विचारल्यानंतर याच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. त्यानं विचारलं, काय सोडून आलास? विचारल्याबरोबर हा उठून उभा राहिला आणि त्याला म्हणाला, हे बघ, तुला शिस्तीत तीन वेळा सांगितलंय, काशीला गेलो होतो, राग सोडून आलोय, चौथ्यांदा विचारलं तर एक कानाखाली मारीन. कुठं गेला होता? काशीला. काय सोडून आला? खरंच सोडून आला की जास्तीचं घेऊन आला? सांगावं, घेऊन आला. कोण माणूस आहे की क्रोध संपलाय सांगा ना? संपत नाही. अंतःकरणातला क्रोध संपणं हे भाग्याचं लक्षण आहे, आम्ही मान्य करत नाही. मला फार नवल वाटतं कधी कधी.